कोल्हे की आढळराव?
आढळराव.
का बरं?
मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी ज्या गोष्टी थोड्याशा लोकांमध्ये जायला पाहिजे होतं, लोकांची त्यामुळं त्यांच्यावर नाराजी आहे. आणि आढळराव पाटलांनी सुद्धा लोकसभेमध्ये असताना खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
बर.
त्याच्यामुळं ही स्पर्धा खूप मोठी आहे, परंतु त्यामध्ये आढळराव पाटलांचा अजितदादांच्या याच्यामुळे विजय होईल.
कोल्हे संसदेमध्ये शेतकऱ्यांचा आवाज उठवतात, त्यावर काय वाटतं?
हम्म. शेतकऱ्यांचा आवाज उठवतात तर कुठं आज कांद्याच्या निमित्ताने ही परिस्थिती समोर येतेच ना. शेवटी सत्तेमध्ये राहून काम करणं वेगळं आणि विरोधामध्ये किती मोठा आवाज उठवला तरी त्या आवाजाला रिस्पॉन्स मात्र कमी मिळतो. त्या पद्धतीनं दादांनी सत्तेमध्ये सहभागी होऊन कांद्याच्या बाबतीमध्ये काही निर्णय घ्यायला लावलेतच ना. मग अशा पद्धतीमुळे ही लोकांचं समाधान त्यामुळे होतं आहे. भविष्यामध्ये शेतीच्या प्रश्नांवर चांगल्या पद्धतीने दादा आवाज उठवतील, दादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, आणि आढळरावांची जोड त्यांना आत्ता मिळालेली असल्यामुळं खूप चांगल्या पद्धतीचं काम भविष्यकाळामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
कोल्हेंचं चुकलं काय?
जनसंपर्क कमी राहिला हेच त्यांचं चुकलं.
गल्लोगल्ली फिरणं हे स
स जरी नसलं तरीसुद्धा लोकांचं समाधान करणं हे तर आलंच ना. नुसतं लोकांचं समाधान मोठ्या कामानेच होतं असं नाही, लोकांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा सहभागी होता यायलाच पाहिजे. तेवढा वेळ तर तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही समजा खासदारकी जर तुम्हाला वेळ मिळत नाही म्हणून सोडायला निघालात तर ही गोष्ट चुकीचीच आहे ना. हा पळपुटेपणा होतो किती नाही म्हटलं तरी.
परंतु आवाज तर ते आता उठवतातच ना.
कशाच्या निमित्त आता इलेक्शन आल्यानंतर तर सगळेच जण मैदानात येतातच ना.
बर.
इलेक्शन असताना कुणीही मतदान मैदानात येतं, इलेक्शन असताना घरी बसून शक्यच नाही. परंतु पाच वर्ष ज्या अपेक्षा लोकांच्या होत्या त्या अपेक्षांना कुठेतरी थोडंसं हे झालं.
पण आता तुम्ही एक एकत्र काम केलेलं आहे, काय तुम्हाला अनुभव आला त्यांचा वैयक्तिक?
वैयक्तिक कामाच्या संदर्भात वैयक्तिक लोकांची कामं करण्यामध्येच मी जे मगापासून मानतोय की वैयक्तिक कामामध्ये ते कमी पडलेतच ना. सार्वजनिक कामं हे प्रत्येक खासदाराचं काम असतं, परंतु यासुद्धा काही गोष्टी त्यांना त्या ठिकाणी यायलाच पाहिजेत अशा पद्धतीचं आहेच ना.
मग आता काय होईल आढळराव आणि या दोघांचा सामना झाला?
आणि कन्फ्युजन तर कोणत्या कार्यकर्ता कोणत्या नेत्यासंदर्भात कन्फ्युजन नाही. अजितदादा सभा ज्यावेळी त्यांनी प्रवेश केला सरकारमध्ये त्यावेळी कोल्हे साहेब त्यावेळी सुद्धा दोन तीन दिवस तिथे त्यांच्याबरोबर होतेच ना. त्याच्यामुळं नंतर गोळाबेरीज कुठं कशी होते हे लोकांना कन्फ्युजन झालेलं असल्यामुळं आणि शेवटी आढळरावांच्या कामाचे पंधरा वर्ष लोकांना अनुभव असल्यामुळं बऱ्यापैकी लोक रिस्पॉन्स त्यांना देतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
तुमचं म्हणणं आहे की अजित पवारांच्या सोबत कोल्हे पण गेले होते,
ते टी व्हीवर कोणी बघितलं नाही, मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही सुद्धा हे विचारताना बुवा ते त्यावेळी होतेच अशा पद्धतीचा प्रश्न, बरोबर ना.
हा दुसऱ्या दिवशी शरद पवारांच्या गटात गेले.
दुसऱ्या दिवशी गेले म्हणजे हे नेमकं प्रत्येकाचं पाऊल इतकं स्थिर, इतकं प्रत्येकजण त्या पक्षाशी एकनिष्ठ किंवा अशी परिस्थिती आजकालच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणून लोकांचा आहे ती लोकं काय वाईट आहेत असं लोकांना वाटायला लागले. तुम्ही तिकडं जाताय, घडीत इकडे येताय, घडीत तुमची पत्र तिकडे दाखवली जात आहेत, तुमची इकडे दाखवली, नेमकी निष्ठा कुठं दाखवायची कोणत्या पत्रावर?
सध्या राजकारणा राजकारणासंदर्भात आज सामान्य माणूस निराश होतोय.
कोल्हेंकडून?
आज रोखठोक काम करणारा माणूस लोकांना आवडायला लागलाय आणि जे सगळं हे अजितदादा पवारांमध्ये लोकांना दिसायला लागलं. त्याच्यामुळं भविष्यकाळ म्हणून, महाराष्ट्राचा भविष्यकाळ म्हणून लोक अजितदादा पवार यांच्याकडे बघतायत आणि अजितदादांकडे बघून खाली काय चाललं नेमकं हा सगळा विषय जरी असला तरी अजितदादा अजितदादा हे शिस्तीचे भोगतेत. आम्ही खूप जवळून त्यांचं काम बघतोय. त्यांना अजिबात बेशिस्त आवडत नाही. त्यांच्या कामातून त्यांनी वेळोवेळी महाराष्ट्राला हे दाखवून दिलेले आहे. त्यामुळं ती जी लोकं ज्यांना अजितदादांचं काम आवडतं ती लोकं अजितदादांनी दिलेल्या माणसाला शंभर टक्के मतदान करतात.
तुम्ही कात्रज दूध संघावर संचालक आहात. दुधाचा प्रश्न देखील कोल्हेंकडून उपस्थित केला जातो, दुधाला बाजार नाही म्हटलं जातं.
उपस्थित आंदोलन करणं म्हणजे यश असं नाही. त्यावेळी ज्यावेळी माणूस सत्तेत असतो, निर्णय घेण्याची क्षमता त्याची विरोधापेक्षा शंभर पटीनं अधिक असते. आज मी कात्रज दूध संघाचा माजी चेअरमन याने सांगतोय, जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतोय की आज जो पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय, आपणही काही बातम्या काल सकाळ पेपरमध्ये असतील, प्रभातला असतील किंवा बघितल्यात की काही काही संस्थांना अनुदान हे प्रत्येकाला मिळायला सुरुवात झाली.
हा पाहिलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत अशा पद्धतीचं अनुदान हे कुणीही देऊ शकलेलं नव्हतं. आम्ही केवळ कात्रज दूध संघ असेल, विविध दूध संस्थांनी त्या ठिकाणी मागणी केल्यामुळं अजितदादांनी अजितदादांनी हे अनुदान देण्याचं धाडस दाखवलं, जेणेकरून आज सामान्य माणसाच्या, गोरगरीब माणसाच्या खात्यावरती पैसे वर्ग होताना आपल्याला दिसत आहेत. आणि भविष्य काळामध्ये आमची तर मागणी अशी आहे की पाच रुपये, आणि आम्हाला खात्री आहे की ही गोष्ट ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर होईल की पाच रुपये हे कायमस्वरूपी, कारण कर्नाटक दूध संघ सात रुपये आज अनुदान देते, गोवा त्याच्याहीपेक्षा जास्त देते, महाराष्ट्राने कुठेही मागे राहू नये, ती जी मंदीचा फटका शेतकऱ्याला बसू नये म्हणून आमची दादांकडे ही मागणी आहे की हे जे अनुदान पाच रुपये दिले हे कायमस्वरूपी तुम्ही द्यायला पाहिजे आणि हा निर्णय घेण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिले.
पाच रुपये अनुदान देऊन देखील टीका केली जाते, याबाबत काय म्हणत?
टीका करणाऱ्यांच्या तोंडाला हात लावता येत नाही, एवढं एकच उत्तर आहे त्याच्या पाठीमागं. त्यांना काहीही दिलं, त्यांच्या डोक्यावर मुकुट ठेवलं तरी ते म्हणणार आज सोन्याचं नाही, हा काहीतरी पॉलिश केलेलाच, एवढंच फक्त टीकाकारांना उत्तर देण्याकरता. आणि आपणही ते नुसतंच तेच जर देत बसलो तर कामाकडे लक्ष द्यायचं कधी, असा प्रश्न उपस्थित होतो.
ते सुद्धा शिवजन्मभूमी जुन्नरचे आहेत.
हम्म.
काय होईल जुन्नर तालुक्याचं चित्र?
जुन्नर तालुक्यामध्ये मागच्या वेळेपेक्षा काही का होईना, कारण आढळराव दादांचं सुद्धा सबंध किंवा सगळे पक्ष ज्या पक्षांच्या युती आहेत, बी जे पी असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, या लोकांचा प्रभाव ज्या प्रमाणात आहे आणि राष्ट्रवादीची फळी ही खूप मजबूत अशा पद्धतीची फळी, जी संघटना, आता मी तुम्हाला काही उदाहरणं देतो की एखाद्या बूथवर अनोळखी माणसालाच फोन करतायत आणि हे संघटनेचं काम, पक्षाचं काम तुम्हाला करायला लागेल, परंतु हे सगळं अतुल शेठ बेनके यांच्याकडं पक्ष हा संघटना ही मजबूत प्रमाणात असल्यामुळं या पुढच्या काळामध्ये संघटनेची अडचण त्यांना त्या ठिकाणी नक्की जाणवेल आणि संघटनेच्या माध्यमातून जे मताधिक्य त्यांना पाठीमागच्या काळामध्ये मिळालं होतं त्याच्यामध्ये त्यांचं वलय होतं, त्यांनी पाच वर्षात केलेली कामं हा पण विषय आहे, आम्ही त्यांना निग्लेक्ट करतोय अशातला काही विषय नाही, परंतु या सगळ्या गोळा गोळा बेरीज बघता जुन्नर तालुक्यातून त्यांचं मताधिक्य खूप प्रमाणामध्ये कमी होईल अशा पद्धतीचा विश्वास आम्हाला त्या निमित्तानं.
कुणाचं? कोल्हेंचं?
कोल्हेंचं मताधिक्य.
बर, धन्यवाद.